नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यामधील फरक याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या My Commerce Lab YouTube चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला अगदी सोप्या भाषेमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यामधील फरक अगदी सोप्या भाषेमध्ये समजावून सांगितले आहे. बघा, भारतामध्ये दोन प्रमुख स्टॉक एक्सचेंज आहेत, कोणकोणते? BSE आणि NSE. BSE म्हणजेच काय? बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. दोन्ही एक्सचेंज भारतीय गुंतवणूक आणि ट्रेडिंग बाजाराचे केंद्र मानले जातात. या दोन्हींचे कार्य एकसारखे असले तरी त्यांची वैशिष्ट्ये, तांत्रिक क्षमता आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी ही वेगवेगळी आहे. पुढे बघूयात. आता आपण या ठिकाणी BSE याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. BSE म्हणजेच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. बघा, स्थापना वर्ष 1875. 1875 या साली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची स्थापना झालेली आहे आणि आशियातील सर्वात जुना स्टॉक एक्सचेंज म्हणून या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला ओळखले जाते. मुख्य निर्देशांक जे आहे ते सेन्सेक्स आहे. रजिस्टर्ड केलेल्या कंपन्या म्हणजे लिस्टेड कंपन्या 5000 पेक्षा जास्त आहेत. वैशिष्ट्य बघा, मोठ्या प्रमाणात कंपन्यांची लिस्टिंग या ठिकाणी आहे. दीर्घकालीन गुंतवणूकदारांसाठी हे उपयुक्त आहे. पारंपरिक पद्धतीतून आधुनिक प्रणालीकडे त्याची वाटचाल सध्या सुरू आहे. आता आपण या ठिकाणी NSE म्हणजे काय याबद्दल थोडक्यात अगोदर माहिती बघूयात. NSE म्हणजेच नॅशनल स्टॉक एक्सचेंज. त्याची स्थापना 1992 या साली झालेली आहे. भारतातील सर्वात आधुनिक आणि तांत्रिकदृष्ट्या विकसित एक्सचेंज स्टॉक म्हणून त्याला ओळखले जाते. मुख्य निर्देशांक जे आहे ते निफ्टी 50 आहे आणि एकूण लिस्टेड कंपन्या ह्या 1600 पेक्षा जास्त आहेत. सर्वात जास्त ट्रेडिंग व्हॅल्यूम या ठिकाणी आहे आणि सर्वाधिक लिक्विडिटी देखील NSE मध्ये आपल्याला पाहायला मिळते. आता आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज यामधील तुलनात्मक अभ्यास या ठिकाणी बघूया. बघा, तुलनात्मक मुद्दे या ठिकाणी BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. स्थापना वर्ष BSE 1875 साली झालेले आहे. आशियातील सर्वात जुने स्टॉक एक्सचेंज म्हणून ओळखले जाते आणि NSE त्याची स्थापना जी आहे 1992 या साली झालेली आहे. आधुनिक व तांत्रिकदृष्ट्या विकसित म्हणून नॅशनल स्टॉक एक्सचेंजला ओळखले जाते.
पूर्ण नाव बघा, म्हणजे फुल फॉर्म BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि NSE म्हणजे नॅशनल स्टॉक एक्सचेंज. आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचे फुल फॉर्म, स्थापना वर्ष, मुख्यालय यासारख्या गोष्टीवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे बघा, मुख्यालय. मुख्यालय जे आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज याचं देखील मुंबई या ठिकाणी मुख्यालय आहे. पुढे बघा, मुख्य निर्देशांक. मुख्य निर्देशांक BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज जो निर्देशांक आहे ते सेन्सेक्स आहे. त्याच्यावर देखील प्रश्न पडू शकतो आपल्याला, लक्षात ठेवा. बॉम्बे स्टॉक एक्सचेंज जे निर्देशांक आहे ते सेन्सेक्स आहे आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज जे निर्देशांक आहे ते निफ्टी 50 हे आहे. लिस्टेड कंपनी संख्या बघा, लिस्टेड कंपन्यांची संख्या या ठिकाणी BSE मध्ये 5000 पेक्षा जास्त कंपन्या ह्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंज मध्ये लिस्टेड आहेत, नोंदणीकृत आहेत आणि इकडे NSE मध्ये 1600 ते 2000 आणि त्यापेक्षा जास्त कंपन्या या नॅशनल स्टॉक एक्सचेंज मध्ये लिस्टेड आहेत. ट्रेडिंग व्हॅल्यूम कसं आहे बघा, BSE मध्ये तुलनेने कमी आहे आणि या ठिकाणी NSE मध्ये सर्वाधिक ट्रेडिंग व्हॅल्यूम आहे. लिक्विडिटी BSE मध्ये मध्यम आहे आणि NSE मध्ये खूप जास्त आहे. ट्रेडिंग सिस्टीम जे आहे bolt system BSE online trading आहे या ठिकाणी आणि इकडे नीट ज्याला आपण NEAT system असं म्हणतो, फुल्ली ऑटोमेटेड अशा प्रकारची ही सिस्टीम आहे. आणि तंत्रज्ञानाची गती जी आहे बघा BSE मध्ये चांगली आहे पण NSE पेक्षा थोडंफार कमी आहे आणि NSE मध्ये बघा अत्यंत जलद, उच्च वेग व कार्यक्षमतेने हे कामकाज करतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज या दोन्हीमधील फरक या घटकावर माहिती बघितली. माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हे व्हिडिओ शेअर करा. आणि आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर My Commerce Lab या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपलं My Commerce Lab या नावाने टेलिग्राम चॅनल आहे, तुम्ही तिथेही जॉईन व्हा, जेणेकरून सर्व नोटिफिकेशन, अपडेट, नोट्स, जाहिराती, नोकर भरती असे सर्व नोटिफिकेशन, सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी My Commerce Lab या टेलिग्राम चॅनलला पाहायला मिळतील. त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथूनही तुम्ही जॉईन व्हा किंवा डायरेक्ट टेलिग्राम चॅनलमध्ये My Commerce Lab असं सर्च करा, तिथूनही तुम्ही जॉईन होऊ शकता. चला तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.